नांदगाव मल्हारवाडी शिवारात वीज पडून एका मेंढी आणि 3 बकऱ्या मृत्युमुखी. आमदार सुहास कांदे यांनी तलाठी यांना दिल्या पंचनाम्याच्या सूचना. 27 ऑगस्ट बुधवारी रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास नांदगाव तालुक्यातील मल्हारवाडी येथील बेलदारवाडी जवळ असलेल्या कांद्याच्या खळ्यासमोर ज्ञानेश्वर म्हाळू शिंदे आणि त्यांचा मुलगा हे दोघेही मेंढ्या चारत असताना अचानक ढगांचा जोरजोरात कडकडाट होऊन आवाज झाला आणि वीज कोसळून एक मेंढी आणि 3 बकऱ्या मृत्युमुखी पडल्यानं त्यातील काही बकऱ्या गंभीर स्वरूपात जखमी झाल्या आहेत. दरम्यान घटनास्थळी मल्हारवाडी गावच्या सरपंच सौ अश्विनी खैरनार यांनी त्वरित धाव घेऊन परिस्थिती बघता घटनास्थळावरून पशुवैद्यकीय डॉक्टर रोहित कुऱ्हे यांना संपर्क करून तातडीनं माहिती दिली. डॉक्टर रोहित कुऱ्हे यांच्यासह नानासाहेब काकळीज, अक्षय गुंजाळ, अजय जोहिरे हे घटनास्थळी पोहोचून त्वरित जखमी मेंढ्यांना औषधोपचार करण्यात आले. तसेच आमदार सुहास कांदे यांनी तलाठी सचिन मोरे यांना सूचना करून घटनास्थळी पंचनामा करण्यास सांगितलं. सदर घटनेचा पंचनामा तलाठी मोरे यांनी घटनास्थळी भेट देत केला. मेंढपाळ ज्ञानेश्वर शिंदे यांचे अंदाजे 1 लाख रुपयांचं नुकसान झाले असून पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी मेंढपाळ शिंदे आणि धनगर समाजाचे राजू शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
मी ज्ञानेश्वर म्हाळा शिंदे बोलतोय, तालुका नांदगाव, शिवार मल्हारवाडी. 4-4:30 सुमाराच्या वेळेस वीज पडून 3 शेळ्या आणि एक मेंढी गेली. तर शासनाकडून मला आर्थिक मदत भेटावी.
सरासरी किती नुकसान झालं तुमचं?
सरासरी माझे नुकसान 1 लाखाच्या पुढची होती, पण जास्तीत जास्त शासनाकडून मला आर्थिक मदत मिळावी बुवा असं.
काल या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, आपल्या काही मेंढ्यांवरती आणि बकऱ्यांवरती वीज पडून या चारी पाची मेंढ्या ह्या काल आणि बकरी दगावलेली आहे. दिवसेंदिवस वीज पडून या ज्या नैसर्गिक आपत्तीची जी घटना आहे याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. तर मी तसं काल आमचे या तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय सुहास अण्णा कांदे साहेब यांना ही घटना सदर कळताच त्यांनी तातडीने या ठिकाणचे आपले तलाठी तात्यात आहेत त्यांना तातडीने पंचनामे वगैरे करण्यासाठी पाठवलं आहे व जास्तीत जास्त नुकसान भरपाई या आपल्या मेंढपाळ बांधवांना मिळवून देतील असे प्रयत्नशील अण्णासाहेब करत आहेत. परंतु या निमित्ताने मी शासनाला व आदरणीय अण्णासाहेबांना सांगू इच्छितो की सदर घटनांचं प्रमाण हे तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे व याची जी काही नुकसान भरपाई जी त्यांना मिळायला पाहिजे तेवढ्या प्रमाणात ती मिळत नाही. तर शासनाने आणि अण्णासाहेबांनी जर कधी याकडे जातीने लक्ष घातलं तर निश्चित यांना न्याय मिळण्यास मदत होईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो.
लोकनायक न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
Loknayak News.